तहसीलदार बी आहेत आणि डॉक्टर साहेब आहेत, आमदार साहेब आहेत. सांगोला शहरामध्ये गेले अनेक दिवसापासून भुयारी गटार योजनेचं काम चालू आहे साहेब. आणि भुयारी गटार योजनेचं काम अगोदर ग्रामीण म्हणजे शहरातल्या दत्तनगर, शिवाजीनगर अशा भागामध्ये चालू होतं, त्यामुळे काही लोकांच्या एवढं काही लक्षात आलं नाही. आणि त्यांनी काय केले, आता पाईपलाईन खणल्याच्या नंतर पाईपलाईन खणल्यानंतर मग ती पाईपा टाकतात आणि चेंबर जे बनवतात साहेब, आमदार साहेब चेंबर बनवताना सकाळी दहा वाजता चेंबरचं काम चालू होतंय, म्हणजे वीट बांधकाम चालू होतंय. दहा ते अकरा बारा दोन तास होते. दोन तास झालं की लगेच प्लॅस्टर होते आणि दोन तासाने काय होतंय, लगेच जेसीबीनं मुजवलं जाते आणि वरनं ट्रका जाते. सामान्य कुटुंबाच्या घरी जर आपण बांधकाम करत असेल तर त्याला वीट बांधकाम केलं की एक एक दिवस तरी पाणी मारलं जातं, दुसऱ्या दिवशी प्लॅस्टर केल्यावर प्लॅस्टरला दोन दिवस मारलं जातं, परंतु कोणत्याही प्रकारचं पाणी न मारता लगेच मुजवलं जाते आणि त्यानं वाहतूक चालू करते, म्हणजे ते काम पुन्हा खराब होणार. सुरुवातीला निवडणुकीच्या अगोदर वाळू आपल्यात बंदच होती, ह्यांनी बेकायदेशीर वाळू आणली, आपल्यात परवाना नाही ठेका, निकृष्ट दर्जाची वाळू वापरली आणि जे सिमेंट जे वापरले ते सिमेंट अतिशय माझी तक्रार झाल्यावर I S I ट्रेडचं चालू झाले, माझ्याकडे सर्व व्हिडिओ आणि सर्व पुरावे. दुसरी गोष्ट, शहराच्या मध्यवर्ती भागात आल्यानंतर कमरे एवढं आणि गुडघ्या एवढ्या पाण्यामध्ये साहेब बांधकाम चालू आहे आपलं. इथं पोहतो तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये कमरे एवढं पाणी असताना विटा ठेवल्या जातात. आता मला विषय असा आहे की धुळ्याची कंपनी असो किंवा मूल्यमापन करणारी कुठली कंपनी येऊ द्या, त्या कंपनीनं कमरा एवढ्या पाण्यामध्ये वीट बांधकाम बांधलं जातं असा रिपोर्ट दिला तर मी इथं आत्महत्या करतो. म्हणजे जी काय शासन मला शिक देईल ते तयार आहे. जगातलं किंवा परदेशातलं कुठलं तंत्रज्ञान नाही की पाण्यामध्ये वीट बांधकाम करावं असं मला तर वाटत नाही, माझं अज्ञान शकतं. संबंधित आपल्याकडे तपासण्याची यंत्रणा आहे, त्यांनी मला तसं पद्धतीचं पत्र द्यावं की सकाळी प्लॅस्टर मग बांधकाम, दुपारी प्लॅस्टर आणि संध्याकाळी मोजून त्याच्यावर मोठ्या ट्रका जायचं काम आपलं सदरचं काम सगळं चालू आहे. राहिली दुसरी गोष्ट, मुजवल्यानंतर दुर्दैव साहेब, मुजवल्याच्या नंतर थोडा तरी रस्ता दुरुस्त करावा, म्हणजे दगड माती खडी हाय असं ठेवलं जाते. आणि ही ठेकेदार इतकी गडबड का करायला लागलाय? मार्च यांच्या अगोदर असेल किंवा तक्रार म्हणून इथली साईड मुजवली की लगेच दुसऱ्या भागात जाते, तिथं रस्ता दुरुस्त करत नाही किंवा मी म्हणतोय डांबरीकरण राहू द्या, जसाचा तसा रस्ता करून ठीक आहे, तुम्ही पुन्हा टेंडरमध्ये असेल बी की भविष्य काळामध्ये रस्ता डांबरीकरण खडीकरण करावं, पण केल्याच्या नंतर नागरिकाला, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी महिला यांना खूप मोठा त्रास होते, तसंच खडं ठेवतोय लगेच दुसरीकडे जाते. त्या संदर्भामध्ये सांगोला तालुक्यातील अतिशय तळमळीने तालुक्यातल्या बऱ्याच पत्रकारांनी बातम्या लावल्या. मी सुद्धा पत्रकार आहे. मला काही लोक म्हणले बाहेरच्या तालुक्यातलं फोन आले, पत्रकारांनी बातम्या लावायचं उपोषण कसं करतोय. दुर्दैव वाईट आहे की सगळ्या जिल्हा दैनिकाला, स्थानिक दैनिकाला, युट्यूबला सर्व पत्रकारांनी बातम्या लावून त्या ठेकेदारानं पाणी मारलं नाही, मुरून टाकलं नाही, रोलर फिरवलं नाही, काहीच केलं नाही. म्हणून दुर्दैवानं मला उपोषणाला बसावं लागलं. आमच्या संघटनेत सुद्धा लय जण म्हणले की पत्रकार बसायला अवघड आहे जरा. आता बातमीच्या पलीकडे काय ठेकेदाराला बुकसू जाऊ का त्याला मारू ठेका म्हणजे तीनशे त्रेपन्न दाखल होण्याच्यावर. तर ह्या सदर कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत आमदार साहेब तुम्ही आणि तहसीलदार तुम्ही वरिष्ठांना कळवा, ह्याच्यावर काय कमिटी नेमता येते का बघा. आणि त्या कमिटीने जर सांगितलं की बाबा हे काम तपसून होत आहे. आणि विटा मला माहित आहे राव साहेबांनी सुद्धा घरी बांधकाम त्यांचं केलं असेल, असल्या विटा वाळू आणि सकाळ बांधकाम संध्याकाळी प्लॅस्टर करून वापरल्यानं मला तर वाटत नाही कोण, तुम्ही सुद्धा अधिकारी सगळ्यांनी घरं बांधले असतील. तर ह्याच्यावर कमिटी नेमा तालुक्यातल्या शहरातल्या लोकांनी आणि खेडेगावातली माणसं आली न्यायला, सगळ्या गल्ल्या बंद आणि सगळा रस्ता खराब. म्हणून जनतेची भावना म्हणून मी बसतोय, कुठल्या द्वेषापोटी वगैरे काय नाही. तर ह्या सामान्य नागरिकांचं इतक्या जणांचा फोन आलं की, आणि महत्वाचं साहेब काय झालंय की सहा इंची, सात इंची, चार इंची पाईपातून शिवाजीनगर असेल, दत्तनगर, एक हजार माणसाचं पाणी कसं जायचं ह्याचा जरा डेमो दाखवा असं लोकांचं म्हणणं आहे. माझ्या माहितीप्रमाणे असा प्रोजेक्ट सांगलीकडल्या कुठल्या तर भागात गेले तीन महिन्यात प्रोजेक्ट बंद झाल्यात. तर सांगोला तालुक्यातील आणि शहरातील चार पत्रकार, चार नेते मंडळी, चार ज्येष्ठ नागरिक आणि नगरपालिकेचं टेक्निकली माणसं अशी दहा बारा जणांची टीम सांगोल्यातून हा प्रोजेक्ट कुठे यशस्वी झाला तिथं न्यावं आणि तिथं दाखवू द्या की बाबा एक हजार माणसाचं पाणी एवढ्या पाईपानं कसं पळतंय आणि कसं ते दहा वर्ष झालं आणि पाच वर्ष झालं यशस्वी झालंय. ही सुद्धा नागरिकाची शंका आहे की माझी जशी आहे तशी लोकांना वाटतं एवढ्या पाईपानं उपोषणाचं मी बातमी लागले का लोक पाईप एवढी अक्षरशः लोकांनी व्हिडिओ मला दिला कमरे एवढ्या पाण्यात बांधकाम करताना मी बी घेतल्या. तर लोक सांगते रे बा आम्हाला काय बोलतात नाही, तुम्ही विषय घेतलाय आणि एवढ्या पाईपातनं पाणी कसं जावं. तर नगरपालिकेकडं एखादी कमिटी असावी की एखादा व्यक्ती आला की साहेब एवढ्या पाईपातनं कसं जाते, त्यांनी काय तर डेमो किंवा त्या माणसाचं समाधान केलं पाहिजे. सांगोला नगरपालिका हातीतला लोक टॅक्स आता मार्च एंड आहे, अधिकारी घराघरात घुसून लागले ते वसुली करा. मग लोकांना वाटतंय ना आम्ही पैसे देतो म्हणजे आम्हाला काय तर सांगा ना दोन मिनिट समजून. तर ह्या कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशी करून दोषी आढळला तर कारवाई करा म्हणतोय मी. काय लगेच म्हणणार त्यांना लगेच आत जेलमध्येच टाका, तर गावलं आणि तपासणी केली तर तोपर्यंत काम थांबवावं आणि वरिष्ठ अधिकाऱ्यामध्ये तपास करून आमदार साहेब असतील, तहसीलदार असतील, काय लोकप्रतिनिधी असतील, माजी नगरसेवक. आणि दुर्दैव वाईट असं झालंय, आता जर मेंबर असतो तर ही प्रकार चालू दिला असता का?
प्रत्येक गलीतल्या मेंबरनं म्हणलं असतं ना, आता मला मेंबर सगळे भेटून गेले, आम्ही मेंबर असतो दोन मिनिटे बंदच पडला असतो म्हणले, पण प्रशासकीय म्हणलं कुणी शासकीय कामात अडथळा करायचा. तर माझं म्हणणं आहे की आणि जनतेचं माझ्या म्हणण्यानुसार याची सगळी चौकशी व्हावी आणि आमदार साहेबांनी याच्यावर आवाज उठवून सामान्य शहरातील मालमत्ता धारक आणि जी प्रॉपर्टी आणि दुकान गाळं कोण शॉपिंग आहे कुठल्या तर माध्यमातून नगरपालिकेला टॅक्स देते, तर ही शासनाचं एवढी मोठी महत्वाकांक्षी योजना मंजूर करून आणली, तर ही वाया जाऊ नये. काय तर उद्देश आहे की सांगोला नगरपालिकेला चांगल्या पद्धतीचं गटार व्हावं आणि जुनी गटार बंद होणार आहे. डॉक्टर साहेब, जुनी गटार बंद होणार आहे, ती बंद झाल्यावर पुन्हा आता विशेष काय झालं, लाईन कनेक्शन करताना आता साबळे साहेब आहेत, आता कनेक्शन द्यायला पाहिजे होते का नाही, माझ्या दारात आलंय, माझं कनेक्शन जोडत नाही, तुम्ही तसंच मोडताय, मग पुन्हा वीस फूट खांदाचा खर्च नेमका कोण करणार आहे? समजा योजना झाली, पूजन झालं, सुपूर्द झालं, त्यानंतर माझ्या घरात पाणी तिथं जोडणार आहे कसं, मग त्याचा जोडायचा खर्च पुन्हा पुन्हा अजून उकरायचा, पुन्हा अजून तीस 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 करण्यापेक्षा चांगल्या पद्धतीने कारवाई व्हावी आणि नाही कारवाई झाली तर ह्याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन मी ह्या तहसील कचेरीसमोर आमरण उपोषणाला बसणार आहे, अशी माझी विनंती. नागरिक सांगतात पाणी मारावं, दोन दिवस जसं बातम्या आल्यापासून कुठंतरी एकच टँकर फिरतोय, तर नागरिकांची भावना घेऊन घेऊन आमदार साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून मला आणि सांगोला शहरातील नागरिकांना दिलासा द्यावा अशी मी विनंती करत आहे.
आज रवींद्र ज्ञानोबा कांबळे यांनी तहसील कार्यालयासमोर प्रजासत्ताक दिनानिमित्त जे आंदोलन केलंय, उपोषण केलंय, त्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी सांगोला शहरातील सुरू असलेल्या भुयारी गटार योजनेवर काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. माननीय आमदार महोदय तथा माननीय तहसीलदार साहेब देखील इथं उपस्थित आहेत. यामध्ये सर त्यांनी पहिला मुद्दा घेतला की ते I S I मार्कचं सिमेंट वापरलं जात नाही. वास्तविक अल्ट्राटेक शिवाय कोणतंही सिमेंट पहिल्या दिवसापासून वापरलेलं नाहीये. तशी काही कोणती त्यांना तसं म्हणजे पुरावा किंवा काही असेल तर त्यांनी तसं लक्षात आणून द्यावे. त्यानंतर दुसरं त्यांनी जे आता इथं चित्र दाखवलेलं आहे की ते पाण्यामध्ये वीटकाम करताना फोटो आहे. वास्तविक ते ज्यावेळेस पी सी सी केलेलं आहे तर पी सी सी केल्यानंतरचं फक्त त्यांनी ते माप घ्यायसाठी त्यांनी ते आधारलेलं आहे, ते कुठेही सिमेंट वगैरेचा वापर करून वीट बांधकाम पूर्ण केलेलं नाहीये. आणि नंतर त्यांनी आता ते जे रिस्टोरेशनचा विषय काढलाय की खड्डे बुज काम झाल्यानंतर जे आपल्याला ट्रेंचेस बुजवायचे आहेत आणि रस्ते पूर्ववत करून द्यायचे आहेत, तर त्याला साधारणपणे शंभर कोटीच्या अंदाजपत्रकामध्ये बारा ते साडेबारा कोटीपर्यंतचं त्याचं अंदाजपत्रक आहे रिस्टोरेशनचं. त्यामध्ये अपेक्षित आहे की जसे रस्ते पूर्ववत असतील तसे रस्ते पूर्ववत करून देणे, डांबरी रस्ते असतील तर त्याला डांबरीकरण करणे, कॉन्क्रीट रस्ते असतील त्याला कॉन्क्रीटीकरण करून देणे. तर यामध्ये एक टेक्निकल विषय असा आहे की जर आपण आत्ताच खड्डे बुजवल्याबरोबर त्याच्यात आपण कॉन्क्रिटीकरण किंवा डांबरीकरण केलं तर ते नंतर त्याला सेटलमेंट होती, म्हणजे ते त्याला एक चर पडते.
आणि एकदा चर पडल्यानंतर त्याचे कामं परत कोणी ठेकेदारही करणार नाही आणि नगरपालिकेला देखील तेवढा निधी उपलब्ध राहणार नाही. म्हणून एक पावसाळा जाणू जाऊ देणं अपेक्षित आहे. आपण तरी पण त्याला त्यावर पाणी मारणं आणि मुरुम टाकणं आणि त्याला परत एकदा कॉम्पॅक्शन करणं या पद्धतीने करत आहोत. एकदा त्याची प्रॉपर त्याची सेटलमेंट झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर डांबरीकरणाचा किंवा कॉन्क्रिटीकरणाचा थर घेता येईल. आणि आमदार महोदयांना हे सुद्धा आणून लक्षात आणून देऊ इच्छितो की या सगळ्या कामामध्ये आपल्याला एक प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार म्हणून एक पी एम सी म्हणून आपण एक मानवसेवा कन्सल्टंट धुळे यांची त्यासाठी स्पेशल नेमणूक केलेली आहे. आणि ती एम जे पीच्या पॅनलवरची संस्था आहे, ती प्रत्येक बिल देण्यापूर्वी त्या योजनेमध्ये झालेल्या कामाची पाहणी करते. सोबतच पी एम सी जरी खाजगी असेल तरी त्याच्यामध्ये काही चूक घडू नये, हे योजना महत्वाकांक्षी आहे, हे काही वारंवार होणारी कामं नाहीत. म्हणून आपण C O E P college of engineering पुणेचे ज्या लोमटे मॅडम आहेत, त्या सिव्हिल इंजिनिअरिंग डिपार्टमेंटच्या हेड आहेत, प्रोफेसर आहेत, तर त्या सुद्धा प्रत्येक वेळा नगरपालिकेच्या बिल ज्यावेळेस सादर केलं जातं तर ते स्वतः येऊन स्थळ पाहणी करतात. दोन दिवस इथं मुक्कामी असतात आणि त्यानंतर त्यांनी ज्या फ्लो टेस्ट वगैरे घेतात, म्हणजे आम्ही टँकरने मॅनहोलमध्ये पाणी टाकतो आणि ते पाणी व्यवस्थितरित्या खाली येतं आहे का नाही, त्याला ओघळ आहे का नाही, हे सगळं तपासल्यानंतरच मॅडमचे रिपोर्ट आल्यानंतरच संबंधित ठेकेदाराचं बिल अदा केलं जातं. सोबतच मटेरियलच्या बाबतीत त्यांनी जे शंका उपस्थित केलेल्या आहेत तर प्रत्येक आयटमचे मटेरियल टेस्टिंग रिपोर्ट आहेत, प्रत्येक पाईपाचे क्यू ए पी केलेले आहेत, म्हणजे क्वालिटी अश्युरन्सचे जे सर्टिफिकेट आहेत ते घेतलेले आहेत. क्वालिटी पाईप हा ॲस्ट्रॉल कंपनीचा आहे, डी डब्ल्यू सी जो पाईप आहे तर तो ॲस्ट्रॉल कंपनीचा सांगलीवरून मागवलेला आहे. आणि ही जी सर्व डिझाईन आहे याला चीफ इंजिनिअरिंगचे तांत्रिक मंजुरी आहे, तर मुख्य अभियंता यांनी मंजूर केलेली आहे. पुढच्या तीस वर्षाची लोकसंख्या गृहीत धरून ते केलेलं आहे. तर त्याच्यामुळं डिझाईनमध्ये, पाईपाच्या व्यासामध्ये किंवा एकंदरीत कामाच्या प्रगतीमध्ये कुठेही काय तसं अजून तरी नगरपालिकेला आढळलेलं नाही आहे. यांनी जर तसं मुद्देने आहे जर तसं आमच्या लक्षात आणून दिलं तर आम्ही नक्कीच काम करू. राहिली गोष्ट धुळीची, तर धुळीचे खरंच आम्ही सुद्धा त्याची नोंद घेतलेली आहे. संबंधित ठेकेदाराला टँकर वाढवण्यासाठी सांगूया आणि नगरपालिकेच्या वतीने सुद्धा ज्या ठिकाणी गावाच्या भागामध्ये छोटे टँकर पाठवावे लागतील, कंजेस्टेड भाग आहे, तर टँकर वाढवून पाण्याचं प्रमाण वाढवण्यात येईल असं आश्वासन देतो. धन्यवाद.
या ठिकाणी जो विषय घेऊन उपोषण केलेला आहे या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत, सी ओ साहेब आहेत, अनिकेत दादा आहेत. आम्ही सर्वजण मिळून चांगल्या प्रतीचं काम व्हावं याच्यासाठी दोन्ही अधिकारी त्याची जबाबदारी उचलतील. सी ओ साहेब, जी काही तुमची क्वालिटी कंट्रोलची टीम येणार आहे त्यांची आणि रवींद्र भाऊंची एकदा गाठ घालून द्या. आणि याच्या व्यतिरिक्त रवींद्र भाऊ, तुम तुमचं जे म्हणणं आहे विटा क्वालिटीचं नाही, सिमेंट क्वालिटीचं नाही किंवा पाण्यात विटा ठेवलेले आहेत, पण निश्चित त्याचे कारण काय आहे? हे काम असं पाण्यात करतायत का काही टेस्टिंगसाठी केलं जात आहे, त्याची शहानिशा करून घ्या. दुसरी गोष्ट, धुळीचा प्रश्न मी तुम्हाला वारंवार फोन करतो कारण मला शहरातून बऱ्याचशा नागरिकांचे फोन येतात, त्याचाही लवकरात लवकर मार्ग काढून द्या. धन्यवाद.
यांचं म्हणणं आहे की आता मान
तक्रारीच्या नंतर
त्यांनी जे मांडले त्याच्यानंतर एकदा त्या टीमला बोलवा, चेक करायला लावा आणि पत्र.
मला सदर.